सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? आणि आज मी छान तयारी बियारी करून मस्त छान साडी बिडी नेसून, साडी नेसून मी निघालेली आहे लग्नासाठी. जास्त काही तयारी नाही केली आहे, पण साडी नेसली. म्हटलं चला लग्नाला जायचं तर जरा साडी तरी नेसावी. आणि कसं आपल्या घरातलं लग्न आहे की नाही, मग कॅप्शनवरून तर तुम्हाला कळालंच असेल की लग्न कुणाचं आहे ते. आणि हे सगळं कसं काय ठरलं आता ती तुम्हाला जास्त उत्सुकता असेल. अचानक कसं काय लग्न ठरलं, थोडंसं लेट होतं, बरीच मोठी गोष्ट आहे. आणि मलाही वाटलं होतं की आज मी लग्नाला जाणार आहे. ज्याचं लग्न आहे त्यालाही माहिती होतं की तू आज लग्न करणार आहे. सगळं असं झालेलं आहे, सगळं गोंधळ झालेला आहे. सो तुम्हाला ह्या गोष्टी कळतीलच, सुनीलकडनंच कळतील, तर तो तुम्हाला सांगेलच. मी आता निघाली आहे कोर्टामध्ये बँड्राला आणि खूप ट्रॅफिक आहे. नवरदेव का अजून निघाला नाही डोंबिवलीवरून, नवरीबाई पण नाही निघाले अजून, आणि मी आधीच निघाले. या दोघांपेक्षा आम्हाला जास्त घाई लग्नाला पोचायची. काय रे शुभम?
हो, नवरी पोचले पण नवरा अजून निघालाच नाही.
हो. काय म्हणतोय?
नवरी पोचले पण नवरा अजून निघालाच नाही.
नाही नाही, नवरी पण नाही निघाले.
आलेला फोन आलेला नवरी.
आलेला का फोन? नवरीचा फोन आलेला असा?
ते येऊन उभी राहिले पण याचा अजून काय पत्ताच नाही.
हा. अरे देवा, काय नवरदेव असा, मला वाटलंच होता हा नेहमी लेटच असतो. अरे बापरे बाप, पोचू आपण पण पोचू. सांग तिला फोन करून पोचतोय आम्ही. आला का रे सुनील?
येतो येतोय.
हा,
कुर्ल्याला पोचला आता, टॅक्सीत बसलाय, येतो.
अरे काय असं लेट करतात का? डॉक्युमेंट सगळे रेडी झालेले आहेत, पण अजून सुनीलचा पत्ता नाही. फुल ट्रॅफिकमध्ये तो अडकलेला आहे. आणि मानसीचे फॅमिली मेंबर सगळे आलेले आहेत आता. आणि शुभमला पाठवले मी हार आणायला. म्हणजे आधी वैदिक पद्धतीने करणार आणि त्याच्यानंतर मग कोर्ट मॅरेज असं. शुभम सही करतोय विटनेसमध्ये. उद्या दोघं भांडले का पहिलं शुभमला घेऊन जाऊ. <laughs>
अच्छा, तीसरा कैमरा
हा ना शुभम?
साइन करते हो या थंब लगा? हाँ, चलेगा।
करा करा. मुलीची आजी आहे, मानसीची आजी. नवरी मागे, नवरी मागे, नवरा पुढे. या सुनीलची आई आहेत. बरं आहेत ना? बरं. चला चला, तुमची सही लागेल.
मच्छिंद्र जगन्नाथ पाटील.
जगन्नाथ पाटील, मुलीचे बाबा, वडील. काका सही करा इकडे, इथे इथे.
तुमचं नाव सांगा.
माझा रंजिता पाटील. रोहन पाटील, रोहन लिहा, रोहन पाटील. त्याची बहीण, सुनीलची मुलाची बहीण. वेणी लाव थोड्या वेळासाठी. गजरा नाही इथे मिळाला तर गजरा तरी घातला असता.
बाई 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 बाई, कुर्ता तर भारी घालून आलायस रे. सो तुला खाली उभं राहावं लागेल रे, हाईट जरा जास्त होतीये. बघ बरोबर आहे का? इथे बघ, कुठे बरोबर आहे, वाकडा तरी बरोबर बोलतो. कसा मुलगा रे तू? कुठे बसायचं, इथे का? कशाला रडते? हा ये चल बस, बस दोघांना. सुनील वांगाचं लग्न आहे आणि सगळ्या लग्नाला वराती आलेले आहेत, त्याचे मित्र पण आलेले आहेत आणि सगळ्यांनाच अचानक बोलवलेलं आहे. तुम्ही त्याचे मित्र का?
हे मुलाला ओळखता काय नाव? त्यांच्याबरोबर लग्न करणार, तुला काय त्रास नाही. आणि समोर फोटो दिलेला आहे, हे तुझ्या ओरिजिनल बाबा आणि डुप्लिकेट.
नाही नाही, डुप्लिकेट नाही आहे.
ओम प्रियंबा विद्याप्रतिभा सर्वाभूषण पुंडरीकाख्या सर्वाभ्यायां ओम पुंडरीकाख्या पुनातोम पुंडरीकाख्या पुनातोम पुंडरीकाख्या पुनातोम पुंडरीकाख्या.
अच्छा, हे गणेश पूजन झालं.
अक्षता, हा अक्षता आणलेले की नाही? अक्षता
प्रोसेस बघून ठेवतो, प्रोसेस बघून ठेवतो मी.
चला रेडी झाले.
हा बघून घ्या नीट प्रोसेस.
चला नवरा नवरी एक दुसऱ्याला बघायचं चांगला बघूया. चॉईस करून टाकणार तुमचं नाव. तुला काय त्रास नाही ना? तुला तुला बिचारा नाही.
मग पोरगी तीच आहे ना?
हात करा. चांगला आवाज पाहिजे मला, चांगला आवाज. ओम शुभमंगला
सावधान मोरेश्वरम
मोरे मंगलम शुभमंगला
सावधाना
गंगा प्रिया सदा मंगलम शुभमंगला
सावधान
हरी मंगलम शुभमंगला
सावधान सावधान
कुलदेवता कुलदेवता ग्रामदेवता शुभमंगला सावधान.
सावधान
युगम स्मरामि युगम स्मरामि सोममुहूर्ता सावधान.
सावधान.
हरि ओम महादेव लगनं दुर्गं देवताराम पुण्यबलमयं विद्यामन्याबलं देवा लक्ष्मी काय काय चांगला आशीर्वाद द्या.
पाठ नाही चेंज केला
अखंड सौभाग्यवती भव.
बाबा.
आता काय कन्यादान करणार का? आता कन्यादान.
सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. आणि सांगून घे, माझी बहिणीला काय त्रास देऊ नको. हा, आणि हे बघा, हे लग्नाची जबाबदारी तुमची संपली आहे. आणि इथे हा सोडा, सोडून द्या इथे. आणि कन्या, ही आई वडील तुम्हाला काय त्रास दिला का? दिला तर आज माफ करून द्यायचं. काय त्रास दिला तर आज माफ करून. डोक्यावर हात ठेव, डोक्यावर हात ठेव. बघा, तुमची मुलगी तुम्हाला माफ केली आहे. तुम्ही हे मुलीला काय त्रास दिलेले नाही. आ चला शुद्धी करा. हरि देव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं बलं तदेव लक्ष्मीपते स्मरामि सर्वमंगलमंगलेषु शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी. हा, वरती उडा. ओम पाच बार लाव, पाच बार, पाच बार लावायचं. ओम रूपा जाऊ दे बा तुझ्याकडे बघा. हा, क्रीम घाल जाणार. त्याला एक कुणीतरी हा नाव घेऊन गाठ मारायचं. नाव घ्यावे लागेल पटकन.
ना नाव घ्या पटापट जा.
स्वाहा. ओम गणपती नमः स्वाहा, विष्णवे नमः स्वाहा. तुझी धर्मपत्नी आहे की ना, तुझी बायको आहे की ना? हात चांगलं स्वीकार केला की ना? हा, खरं सांगायचं तुम्हाला. हात खाली ठेवा, कन्या डोक्यावर ठेवा. बोला, पतिया परमेश्वरा स्वीकार केलं. चांगलं खरं ना? काय त्रास नाही ना? पाय पडून घे. चांगला आशीर्वाद द्या बाबा. नवदेव आता हे तुमचा आशीर्वाद लग्नात द्या. अखंड सौभाग्यवती बाबा. हे आई वडील भेटलेलं आहे, घरी जाऊन चांगला सेवा करायचा. हे आई वडीलला कधी पण विसरू नको. आणि हे आई वडीलला चांगला सेवा करायचा. आधी मंदिरात तुम्ही तुम्हाला साक्षी ठेवून, भगवान गणपतीला साक्षी ठेवून, हे भाई बंधूला साक्षी ठेवून, भगवान सूर्यला साक्षी ठेवून, भगवान शिवला साक्षी ठेवून, नवदेव तुम्ही तुमचं धर्मपत्नी स्वीकार केला ना, केला की नाही? हे मुली पण तुम्हाला पती परमेश्वर स्वीकार केला.
पोरगा काय लोकांचा फक्त तिलाच जवळ घेतलंय.
सुनीलच्या पण गळ्यात हात घाला, दोघांच्या पण घाला.
आणि तू येस. हा हा हा, तू पण तसंच कर, तू पण हा, तू पण तसंच कर. हा, फोटो काढूया. लग्न लावून झालेलं आहे. सुनील, काय म्हणशील?
मी काय बोलतोय, ते हुकाना बिकाना काय बाकी?
ए हा, हुकाणा नाही, उखाणा रे, उखाणा.
उखाणा, उखाणा भाई, वो हमको चाहिए.
ए हा, उखाणा बाकी ऍक्च्युली.
त्याच्याशिवाय आम्ही सोडणार नाही, आम्हाला नाही माहिती. हे मिठाई पण बंद कर.
हा, उखाणा पाहिजे. परफेक्ट.
काय पण नाव घे, कोणतं पण नाव घे.
तुम्ही लग्न केलं नाही केलं तुम्हाला माहिती, मला पाहिजे उखाणा.
बोल तू पहिला.
उखाणाशिवाय कसं लग्न पूर्ण नाही.
इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात मून, इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात मून. सुनीलचं नाव घेते मी, झाली फायनली वांग्याची सून.
आ, वा वा, सही सही. तू आता
मी काय लर्न ही लर्न करून आली, तयारी आली.
तू उलट बोल ना त्यांचा.
एक सेकंड, मी आता बनवून डायरेक्ट बोलू.
हा हा, बोल बोल, बनवून बोल.
मला येत नाही उखाणा मानसी, मेरा मन कभी मत दुखाना.
आ वा, बघा, काय नाही येत काय नाही तरी कसं उभे उभे डायरेक्ट उखाणाच बनवला. व्हेरी स्मार्ट. हा, चला, thank you. जय सद्गुरू, खुश राहा.
आजी नाही.
बहिणीला पण द्यायचे असतात म्हणून दिले त्यांना. ते कसं वाटतंय तुला, लग्न झालं तुझं?
इमॅजिन नाही होत आहे आता, सगळं घाईगडबडीमध्ये झालंय, पण इमॅजिन करता नाही येत आहे.
आता बरेच जण बऱ्याच काही कमेंट करतील.
ते नंतर आपण ऑब्व्हियसली सांगणार आहे, पण आता आता सांगणार नाही आपण, नंतर सांगू आपण काय ते.
तुला कसं वाटतंय मानसी?
छान, खूपच छान,
खूप छान वाटतंय, खुश आहे.
खूप जास्त.
सकाळी तर रडत होती, आता नुसती हे हे.
हा, सकाळी रडत होते आणि आता बघा दोघं जण खुश आहेत. चला आरामात जा, ठीक आहे, आरामात पोहोचा, भेटूया. मस्त झालं लग्न, खूपच छान झालं. शुभम भारी झालं ना लग्न?
एक नंबर.
शॉर्टकट मध्ये व्यवस्थित झालं.
लगेच झालं, 2 दिवसामध्ये ठरलं आणि झालं पण.
हो ना, काल ठरलं आणि आज झालं.
काल ठरलं आणि आज झालं. मी काय म्हणतो ताई, तुमची थायलंडची बॅग पॅक केली का हो?
हा अय्या, मी अजून बॅग पॅक नाही केली आहे. 19 तारखेला थायलंडला निघायचंय. आपली ट्रिप आहे ना 19 तारखेला थायलंडची, आणि आपली बस फुल झालेली आहे. उम्मा एक नंबर. तर तुम्हाला देखील जर ट्रिप बुक करायची असेल तर 9170703970 या क्रमांकावरती व्हॉट्सअप करा, कॉल करा आणि तुम्ही तुमची ट्रिप बुक करू शकता. Thailand, Singapore, Malaysia, Dubai, Singapore Malaysia आहे, दुबई आहे, दुबईचे पण सर्व, व्हिएतनामची बुकिंग चालू झालेली आहे. रण उत्सव लवकरच सुरू करणार आहोत आपण. असे म्हणजे बऱ्याच ट्रिप आहेत. सो तुम्हाला जी ट्रिप हवी ती तुम्ही बुक करू शकता. 9170703970 या व्हॉट्सअप क्रमांकावरती कॉल करा, मेसेज करा. आणि आपली जी इन्स्टाची लिंक आहे ती पण तुम्हाला दिलेली आहे, फ्लाय विथ रंजिता, आणि आपली वेबसाईट पण आहे flywithranjita.com. तर आहेच. आणि मला माझी बॅग पॅक करायची आहे. आता तर काय सवयच लागली आहे, बॅग ओपन करायची, बॅग पॅक करायची, बॅग ओपन करायची, बॅग पॅक करायची अशी. पण छान वाटतं सगळ्यांच्या सोबत जाते, नवीन एक्सपिरियन्स मिळतात, सगळे नवनवीन चेहरे मिळतात, सगळे भेटतात आणि सगळ्यांचा एक्सपिरियन्स शेअर करतात. लवली, खूप छान वाटतं सगळ्यांना भेटून, मला खरंच भारी वाटतं एकदम. आणि आता बरं वाटतंय की सुनील आणि मानसीचं छान लग्न सोहळा हा व्यवस्थित पार पडलेला आहे. मानसीचे बाबा होते, मावशी, सगळेजणच होते, तिच्याही घरचे, सुनीलच्याही सगळे घरचे होते व्यवस्थित. काही कारणास्तव अर्जंटमध्ये लग्न करावं लागलं, पण ते सांगेलच सुनील त्याचं काय कारण होतं काही नाही ते, असं जे काय आहे ते तुम्हाला कळेलच. नाही सांगितलं तर ठीक आहे, ते त्यांचं पर्सनल आहे, तर आपण ते न विचारलेलंच बरं. पण काही चुकीचा गैरसमज करून घेऊ नका. जे काही घडलेलं आहे ते चांगल्यासाठीच घडलेलं आहे. आणि माझ्याकडनं आणि आपलं पूर्ण फ्लाय विथ रंजिताच्या कुटुंबाकडनं, आपल्या पूर्ण crazy foody रंजिताच्या कुटुंबाकडनं, रोहस व्लॉगच्या कुटुंबाकडनं, ovee and mummaच्या कुटुंबाकडनं सुनीलला आणि मानसीला भरभरून आशीर्वाद. त्यांच्या आयुष्यातली सर्व इच्छा पूर्ण होत हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज तर मी बहिणीचं कर्तव्य पण निभावलेलं आहे, है ना? छान ना? तेच तर. चला पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओ सोबत. टिल then हसत राहा, स्वस्थ राहा, खात राहा आणि फिरत राहा, मजा करत राहा. बाय.